नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर असेल किंवा विठ्ठल ड्रायव्हर बुधकर, अजय शेठ जाधव कलेढोणकरांचा तेजाबाई असेल, याच्याबद्दलची आपल्यापर्यंत एक महत्त्वपूर्ण अपडेट पोचवायची आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, या दोन्ही नामांकित नंदीचे आगामी नियोजन कोणत्या मैदानात असणार आहे याची अपडेट आपण देणार आहे. तर सर्वप्रथम आपण तेजाबद्दलची अपडेट सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, काही कारणास्तव तेजा आता मागील एक दोन मैदानामध्ये गुलालासाठी पात्र ठरत नाही, पण नक्कीच या येत्या मैदानात शंभर टक्के तेजा आपल्याला शंभर टक्के कमबॅक करताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तेजाबाई आता नक्की कोणत्या मैदानात पाळणार? तर मित्रांनो, सध्या तरी आजचा उद्याचा दिवस तेजाबाई आरामावरच असणार आहे. म्हणजेच की दहा तारखेला आपल्याला तेजा शंभर टक्के एका ओपनच्या मैदानात पळताना पाहायला मिळणार आहे. तर ते ओपनचं मैदान नक्की कोणतं? तर मित्रांनो, तेजाबाई आपल्याला दहा तारखेला भुरकवडी फाटीवर स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या यांच्या स्मरणार्थ आमदार केसरीचं एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान मित्रांनो दहा तारखेला आयोजित केलं आहे. आणि याच मैदानामध्ये आपल्याला तेजाभाई शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये. तरी तेजाबाईला या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, बकासुर देखील आज आणि उद्या आरामावरच असणार आहे. आणि बकासुर देखील याच मैदानामध्ये दहा तारखेला आपल्याला शंभर टक्के या स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ आमदार केसरी मैदानामध्ये आपल्याला उपस्थिती दाखवणार आहे मित्रांनो आणि मैदानात शोभा वाढवणार आहे. तरी आपल्या लाडक्या बकासुर साहेब यांना या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. या मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांक एक लाख आहे, द्वितीय सत्तर आहे, च ते तृतीय पन्नास आहे, चतुर्थ तीस आहे, पंचम वीस आहे, सहावं बारा आणि सातवं दहा हजार रुपये अशी या मैदानाचे बक्षीस स्वरूप असून या मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर किंवा तेजा हे सर्व नंदी, नामांकित नंदी या मैदानात उपस्थित राहतील. त्याचबरोबर मित्रांनो, घोटकरांचा सर्जा नक्की कोणत्या मैदानात पाळणार? तर मित्रांनो, घोटकरांचा सर्जा आपल्याला बारा तारखेला गुरसाळच्या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के पाळताना पाहायला मिळणार आहे. तर या सर्व नंदींना या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.